दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काल पांडवलेणी येथील त्रिरश्मी बुद्ध लेणी बुद्ध स्मारक येथे बुद्धपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक व नाशिक महानगरपालिका नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने 2569वी बुद्ध जयंती महोत्सवचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी वैशाख महोत्सव देखील पार पडला. भदंत सुगत, संस्थापक अध्यक्ष, शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक हे मुख्य संयोजक होते. तर सोमवार 12 मे रोजी सकाळी धम्मध्वजारोहण व बुद्धपूजा पाठ, बोधिवृक्ष वंदना पार पडली. यानंतर भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तर भिक्खू संघास भोजनदान तसेच बुद्धरूप विश्वशांती आणि धम्म रॅलीचे देखील आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी प्रथम पाहुण्यांचे स्वागत समारंभ करण्यात आला. दरम्यान सायंकाळी बुद्ध भीमगीतांचा प्रबोधनपर सांस्कृतिक कार्यक्रम सायंकाळी पार पडला. यावेळी इंडियन आयडल, सोनी टीव्ही, मी होणार सुपरस्टार, स्टार प्रवाह, सूरनवा ध्यासनवा, कलर्स मराठी फेम रॉकस्टार संतोष जोंधळे हे उपस्थित होते. यावेळी येथे आलेल्या भाविकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पंचांग प्रणाम. आज 2587वी तथागत भगवान बुद्ध यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त हा समुदाय जमलेला आहे. भगवान बुद्धाचा जन्म, भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण आणि भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, हा एक त्रिवेणी गुण म्हणजे एक योगायोग आहे. भगवान बुद्धासारखा योगायोग हा अजून कुठेही घडलेला नाही. तर दरवर्षाप्रमाणे आम्ही त्रिरश्मी लेणी इथे नाशिकला बौद्ध पौर्णिमा साजरी करत असतो. मागच्या वर्षी बोधिवृक्षाची स्थापना झाली, त्यामुळे बोधिवृक्षाची पूजा आणि वंदना, दिवसभराचे कार्यक्रम, साहित्य कार्यक्रम, भंतेजींना भोजनदान 11 वाजता, अशा अशा रीतीने आम्ही हा पौर्णिमेचा कार्यक्रम करीत असतो. आणि पौर्णिमेच्या कार्यक्रमानुसार दर पौर्णिमेलासुद्धा अशाच पद्धतीने आम्ही करीत असतो आणि वर्षभर ही पौर्णिमा साजरी करत असतो. सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा. धन्यवाद. मी भारतीय बौद्ध महासभाची जिल्हा महिला अध्यक्ष. जय भीम.
मी मुंबईहून आली आहे. इथे आपण गौतम बुद्धांच्या 2569वी जयंतीनिमित्त सर्व जमले आहात. तर सर्वात पहिलं सर्वांना मानाचा जय भीम.
आम्ही आलो 4, 4:30ला आलो आणि आजचा जो कार्यक्रम आहे 7:30 आणि इथे आल्यावर कळालं की 7:30 वाजता कार्यक्रम जो आहे तो तयार आहे. इथली जी तयारी वगैरे, आतमध्ये जे वंदना वगैरे घेतली, खूप छान प्रकारे कार्यक्रम झाला. हा दरवर्षी कार्यक्रम इथे थाटामाटात साजरा केला जातो.
जय भीम. आज त्रिरश्मी बौद्ध लेणी स्मारक या ठिकाणी आपला बुद्ध पौर्णिमानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. रिक्षा चालक मालक संघटनानिमित्त सर्व माझ्या भीमानुयाला शुभेच्छा. तर आज लेणीच्या आवारामध्ये पोलिसांनी आणि असे इथं सर्व समाज बांधव एकत्रित येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आणि इथं महापालिका जे बसेस असतात त्या बसेस जास्त प्रमाणामध्ये समाज बांधवांची तारांबळ झालेली आहे. तर ह्या बसेस बौद्ध लेणीच्या परिसरामध्ये आणि तिथल्या पब्लिकच्या सुव्यवस्थासाठी त्यांनी बसेस सोडायला हव्या होत्या, पण अशा कुठेही आम्हाला बस आढळल्या नाही. आम्ही रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त आम्ही पब्लिकला, समाज बांधवांना घरापर्यंत चांगल्या प्रकारे सुसुविधा देत आहोत. जय भीम.
नमबुद्धाय, जय भीम. सर्वप्रथम बुद्ध पौर्णिमेच्या, तथागत भगवान बुद्ध यांची 2569वी जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा तथा मंगलकामना, मंगलमैत्री. आज आपण या ठिकाणी सर्वजण नाशिकच्या त्रिरश्मी बुद्धलेणी बुद्ध स्मारक या ठिकाणावरून लाईव्ह करत आहोत. बघा, खऱ्या अर्थाने ही बुद्ध जयंती दरवर्षी थाटामाटामध्ये बुद्ध जयंती आपण साजरी करत असतो बुद्ध स्मारकामध्ये. अगदी सकाळपासून हा कार्यक्रम आपला चालू असतो. या ठिकाणी आपण श्रामणेर शिबिराचं आयोजन करतो. त्याचबरोबर अगदी सकाळी 10 वाजेला या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होते, बोधिवृक्षाची पूजा संपन्न केल्या जाते आणि त्यानंतरमध्ये 10 वाजेची वंदना देखील आपण संपन्न करतो. आणि त्यानंतर दिवसभरामध्ये अनेक सारे सांस्कृतिक कार्यक्रम आपण घडवून येत असतो. त्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्पपासून आपण असे कार्यक्रम सातत्याने करत आहोत. आणि त्याचबरोबर अगदी आता सायंकाळी 7 वाजेला या ठिकाणी मागे जो आपण स्टेज बघत आहात, त्या स्टेजवरती अनेक सारे मान्यवर येतील. त्या ठिकाणी एक गायनाचा सांस्कृतिक कार्यक्रम, बुद्ध भीमगीतांचा गायनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. लाखोंच्या संख्येने या ठिकाणी बुद्धविहारामध्ये लाखो अनुयायी या ठिकाणी बुद्धांना वंदन करण्यासाठी बुद्ध जयंतीच्या दिवशी या ठिकाणी येत असतात. नमो बुद्धाय, जय भीम.
दरम्यान बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा, शालिमार, MG road, जुनं CBS, Trimbak नाका ते सातपूर राजवाडा, स्वारबाबा नगर, त्रिमूर्ती चौक, उपेंद्रनगर, सिडको, पाथर्डी फाटा ते बुद्ध स्मारक पाथर्डी शिवार असा धम्म रॅलीचा मार्ग होता. विजय बागुल, दक्ष न्यूज, नाशिक.